पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीत अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिंपळे सौदागर भागामध्ये 20 मार्चला पेट्रोलिंग करत असताना प्रथम रेस्ट्रो बारचे समोर पाण्याचे टाकीचे कंपाऊंडचे शेजारी हरीश मगन सोनवणे, वयवर्ष 27, राहणार पिंपरीगाव, पुणे, मूळ राहणार मौजे शिरपूर वरवाडे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यास ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडील बॅगमध्ये 10 किलो 138 ग्रॅम गांजा, 2 मोबाईल आणि दुचाकी असा 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड, पोलीस अंमलदार जावेद बाग सिरज, किशोर परदेशी, मधुर वाडकर, प्रसाद कलाटे, गणेश करपे, विजय दौंडकर आदींनी केली आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.